रोहा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर तालुका प्रमुख समीर दर्जाचे काम करणाऱ्या भुयारी गटार ठेकेदारासाठी नगरपालिकेचे रेड कार्पेट महिला भवन झाले ठेकेदाराचे गोडाऊन मुख्याधिकारी जनतेसाठी कि ठेकेदारांसाठी माजी नगराध्यक्षांच्या आरोपांनी खळबळ पन्नास लाखाची महिला भवन इमारत ठेकेदाराला गोडाऊन म्हणून आंदोलन मुख्याधिकाऱ्याच्या कार्यपद्धतीवर संशयाची सुई रोहा अक्षय जाधव मुख्य अधिकारी श्री एडके यांच्या राज्यात चाललंय काय मंदिर बांधकाम स्वच्छता नाही सर्वत्र रस्ते खोदलेले कुठलंही काम धड नाही सर्वच कामे अर्धवट विकास कामांवर प्रशासनाचा अंकुश नाही या मुख्याधिकाऱ्यांना रोह्याची वेस सुद्धा माहिती नाही असा आरोप करीत समीर शेडगे यांनी मुख्याधिकारी यांच्या कामाचे वाभाडे काढले तसेच खासदार सुनील तटकरे यांनी रोहा नगरपालिकेच्या कारभारात लक्ष घालावे अशी मागणी केली आहे सुनील तटकरे यांचा प्रशासनावर वचक आहे ते राज्याचं राजकारण चालवतात आय एस अधिकारी आय पी एस अधिकारी सुद्धा त्यांच्यासमोर रोह्याचे मुख्याधिकारी हे प्रशासक असल्यामुळे नगरपालिका सभागृहात खासदार तटकरे यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचे भाग्य त्यांना लाभले आहे अशा भाग्यवान मुख्याधिकाऱ्यांनी रोहेकर नागरिकांना मूलभूत सुविधा देताना कर्तृत्व दाखवावे तसेच रोह्यात भुयारी गटार योजनेचे काम चालू आहे सदर काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे एस्टिमेट प्रमाणे काम होत नाही खोदकाम बुजवताना कुठेही रोलिंग होत नाही रेडीमिक्स कॉन्क्रीट वापरले जात नाही एवढी मोठी योजना होत असताना याकडे दुर्लक्ष करून मुख्याधिकारी केवळ इव्हेंटच्या मागे लागले आहे भुयारी गटार योजनेचे ठेकेदार हा गुजरातचा आहे आणि त्याच्यावर मुख्याधिकारी याचे एवढं प्रेम होतू चालला आहे की सुमारे पन्नास लाख रुपये खर्चून बांधलेली महिला भवनाची इमारत ठेकेदारास गोडाऊन म्हणून वापरण्यास दिली आहे मुख्याधिकारी यांचे काम हे संशयास्पद असून आणि एकंदरीत जनतेच्या प्रश्नासंदर्भात येड्याची भूमिका घेतल्यास घेत असल्याचा आरोप शेडगे यांनी केला रोहेकरांच्या भावना लक्षात घेऊन सुनील तटकरे यांनी या प्रकरणी लक्ष घालावे असेही ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समीर शेडगे म्हणाले रायगडचे खासदार आदरणीय तत्करे साहेब हे कर्तृत्वाने आणि कामाने खूप मोठे आहेत आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांच्याबरोबर ते काम करतात कुठलेही आय पी एस अधिकारी असतील किंवा आय एस अधिकारी असतील तत्करे साहेबांच्या खुर्चीला बाजूला बाजूला बाजूच्या बाजूला खुर्ची लावून पण बसण्याची कोणी हिंमत दाखवत नाही पण रोयाला लाभलेले सी ओ साहेब हे तत्करे साहेबांच्या बाजूला बाजूला खुर्ची लावून बसतात एवढं मोठं कर्तव्य कर्तृत्वान सिहोत आपल्याला रोहेकरांना सापडलेला आहे आज आपण बघितलं तर सीओ अतिक्रमणावरती जास्त भर देत आहे पण रोह्यामध्ये चाललेलं जे भुयारी गटरचं काम आहे त्याच्याकडं दुर्लक्ष जायचंय सीओना अजून रोहा कुठं चालू होतो आणि कुठं समाप्त होतो हेही अजून माहिती नाही आहे आज आपण बघायला गेलं तर भुयारी गटराचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे पहिलं प्रथम सीओनी हे जे काही ठेकेदार आले हे गुजरातवरून आलेले आहेत त्यांच्यासाठी खुलं आदन सीओ साहेबांनी दिलेलं आहे महिला बचत गट जे तत्करे साहेबांनी पन्नास लाख रुपये खर्च करून म्हाडामध्ये बांधलेलं आहे ते संपूर्ण आंदन त्यांना दिलेलं आहे त्याचा संपूर्ण जे काय माल असेल त्यांचे काय मशिनरी असतील ते तिथं त्यांनी गोळावून म्हणून वापरत आहेत एकीकडे आपण म्हणतो लेख माझी लाडकी बहीण योजना जी महिलांसाठी शेतकरी साहेबांनी इथं केले पण आज त्याचा उपयोग फक्त त्या ठेकेदाराच्या गोडाऊनसाठी हे पडत आहेत आज शहरामध्ये आपण जे काही काम बघतात बिहारी गटाचं ते अत्यंत निकृष्ट जागेचं चालू आहे खरं म्हणाल तर दमखालीपासून ते खारी पोलीस स्टेशनपर्यंत जे काही काम कॉम्प्लिटीकरण झाले आहेत त्याच्या खालचे सगळे मॅनहोल्स आता बुजलेले आहेत तिथून आता कुठेही असा रस्ता नाही काय राहिलेला नाहीये का, ना का जिथे आपण खोदून करून पुन्हा ते रस्ता हे करू आज जो काही ठेकेदार जे काही काम करत आहे त्याच्यामध्ये ते खोदाई करतात तो चिखलाचा माती पुन्हा त्यातच टाकतात एस्टिमेट असा बोलतो का तुम्ही एकदा खोदाई केलात का त्यामध्ये एक चांगला मुरूम आणून टाकायला लागतो त्याच्यामध्ये रोलिंग करायला लागतो ला सोलिंग करायला लागतो आणि आर एमसी मी पुन्हा आर एम सीचा प्लांट मधला कॉन्प्रिटीकरण आणून त्याच्यावरती पण असं कुठलंही काम तिथं होईत नाहीये ना सीओ साहेब तिथं सगळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे का आहे एवढं दुर्लक्ष केलंय मला काय माहिती नाहीये पण हे सगळं अत्यंत सांगायला गेलं तर रोहेकारांच्या दृष्टीने खूपच हे क्लेशदायक आहे आज एसटीपी प्लांट म्हणजे सज ट्रीटमेंट प्लांटसाठी आपल्याला आज जागा नाही आहे अष्टम मध्ये आपण जे काय बांधणार आहोत त्या ह्याच्यामध्ये पण तिथं पण आपल्याला जागा सापडत नाहीये ती जागा जी काय आहे ती अत्यंत उंचावरती आहे हा पाणी इथं रोहे शहरातून तिथपर्यंत पोचू शकत नाही पोचला तर ते नदीच सोडून द्यायला लागेल मग आपली नदी, नदी पुन्हा कुठल्या जी आपली मायभावनी आहे ती पुन्हा आपली खराब होणार आहे त्यामुळे कुठलाही नियोजन या सीओ साहेबांकडे नाही आहे मी विनंती करतो तत्करे साहेबांना का आपण ह्या ह्याच्यामध्ये संपूर्ण लक्ष टाकावं आणि रोहेकरांना न्याय द्यावं आणि या कर्तव्य दक्ष सीओ साहेब यांच्यावरती लक्ष घालावं आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील नगरविकास राज्य नगरविकास मंत्री आदरणीय साहेब असतील यांच्याकडे नक्की करणार आहोत आणि अगदी पहिली करणार आम्ही पत्र पण आमचे टाईप झालेले आहेत आम्ही नक्की त्याचे हे सगळे पुरावे मुख्यमंत्री आणि यांच्याकडे देणार आहोत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल याच्यामध्ये नक्की आवाज उठवणार आहे